अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीला काहीच नाही केलं तर हा एक उपाय केला पाहिजे, तो कोणता आहे ते बघणार आहोत. आणि त्यातच सर्वात महत्त्वाचे की शिवमंदिरामध्ये 11 दिवे लावायचे आहेत आपल्याला, की ज्यामुळे आपल्याला कशाचीच कमी राहणार नाही. आणि ते कसे लावायचे हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं, आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतात, ज्या काही गोष्टी घडत असतात, त्याचं निवारण करण्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करत असतो, परंतु आपल्याला यश मिळत नाही. हे यश मिळवून देण्याचं काम महादेव करत असतात आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपण हा उपाय केल्याने महादेव आपल्याला लवकर प्रसन्न होतात. सर्वात भोळे देव म्हणजे महादेव. महादेवाला सर्वात भोळं मानलं जातं आणि ते लवकर पावतात असं मानलं जातं आणि ही गोष्ट अगदी खरी आहे. इच्छा पूर्ण करण्यासाठी महादेवाला तुम्ही जे काही मागाल ते लगेच आपल्याला मिळत असतं. ते फक्त मागण्याची काही पद्धत वेगळी वेगळी असते. काही वेळा आपली इच्छा पूर्ण होत नाही, त्याचंही काहीतरी कारण असतं. जे काही उपाय आपण करत असतो त्यामध्ये छोटी मोठी का असे ना चूक आपल्याकडनं घडत असते, ती होऊ नये म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पूर्णपणे व्यवस्थित ऐकल्यानंतर त्याच पद्धतीने महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपाय करा. बघा, तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण राहणार नाही. तर चला बघूया की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जो व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी त्या रात्री शिवमंदिरामध्ये 11 दिवे लावतो आणि त्याच्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतो, त्याला नोकरी आणि व्यवसाय याच्यामध्ये ज्या काही समस्या येत असतात त्या हळूहळू दूर होतात आणि त्या दूर झाल्यानंतर आपल्याला ज्या काही शंका असतात, ज्या काही गोष्टी आपल्या नोकरी व्यवसायात अडचणी देत असतात त्याचं निवारण होत असतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की ज्यावेळेस महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण तुमची पूजा होते, म्हणजे तुम्ही शिवमंदिरामध्ये ज्या पद्धतीने महादेवाला म्हणजेच शिवलिंगाला दूध, दही किंवा पंचामृताने तुम्ही स्नान घातल्यानंतर शुद्ध पाण्याने स्नान घालत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत असतात आणि धूप दीप लावल्यानंतर फुलं वाहून झाल्यानंतर तुम्हाला महादेवाला तुमची प्रार्थना सांगायची आहे. तुमच्या नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये काही अडचणी येत असेल, तुमची कोणतीही नोकरी असेल, प्रमोशन होत नसेल, नोकरीमध्ये पगार वाढ होत नसेल किंवा नोकरीच तुम्हाला लागत नसेल, त्यातच तुमचा व्यवसाय असेल, कोणताही व्यवसाय असेल तो व्यवस्थितपणे चालत नसेल, दुकान असेल, गिऱ्हाईक नसेल किंवा दुकानामध्ये तुम्हाला कुठल्याच प्रकारचा म्हणजे पैसा येत नसेल किंवा आवक होत नसेल, तुमचा जो काही व्यवसाय आहे तो चालत नसेल, तर त्याबद्दल तुम्ही महादेवाला प्रार्थना करू शकता, नोकरीमध्ये उन्नती मागू शकता, प्रमोशन मागू शकता, त्यातल्या त्यात तुमचा जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये काहीतरी वाढ करून देण्यासाठी प्रार्थना करू शकता. तर ही जी काही प्रार्थना तुम्ही करत असतात ती प्रार्थना करताना तुम्हाला महादेवाच्या मंदिरात 11 दिवे प्रज्वलित करायचे आहे. आता तुमचा प्रश्न असा असेल की हे 11 दिवे घ्यायचे कोणते, तर तुम्ही कणकेचे दिवे बनवू शकता किंवा मातीचे दिवे तुम्हाला जमत असतील, जे आपण दिवाळीला पणत्या लावतो त्या पणत्या 11 पणत्या तुम्ही लावू शकता किंवा कणकेचे 11 दिवे लावू शकता. सर्वात जास्त म्हणजे कणकेचे दिवे बरेच जणे लावत असतात, तर त्यामुळे तुम्ही सुद्धा जर कणकेचे 11 दिवे लावले आणि जमलं तर शुद्ध तुपामध्ये हे दिवे लावा आणि तुमची प्रार्थना सांगा आणि दिवे लावताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. महाशिवरात्रीच्या दिवशी बघा, तुम्हाला कोणतीच नाही सेवा जमली, तुम्हाला काहीच नाही करता आलं ना, तर फक्त मंदिरात जाऊन हे 11 दिवे लावा आणि प्रार्थना सांगा. मनातली प्रार्थना 100% पूर्ण होणार याची खात्री आपल्याला महादेव स्वतः देतात. आणि तुम्ही वर्षभरात एकदाच हा दिवस येतो, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की नक्की करा. कधीही तुम्हाला संध्याकाळनंतर जेव्हा मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय केल्यानंतर हळूहळू तुम्हाला आपोआप फरक जाणवायला सुरुवात होते. धार्मिक मान्यतानुसार कुबेर देवाने ज्यावेळेस त्याचा पुनर्जन्म झाला तेव्हा रात्रीच्या वेळी त्यांनी शिवमंदिरामध्ये हे 11 दिवे लावले होते. परंतु त्यांनी दिवे लावताना महादेवाला काहीच मागितले नाही, फक्त त्यांच्या मनात जे चाललं होतं ते महादेवांनी ओळखलं. त्यांच्या मनामध्ये एकच होतं की मी देवतांचा राजा बनला पाहिजे किंवा मला देवतांच्या वरचं काहीतरी स्थान मिळालं पाहिजे, असं त्यांच्या मनात होतं. आणि हे महादेवाने स्वतः जाणून घेतलं आणि त्यांना देवतांचा कोषाध्यक्ष बनवलं गेलं. बघा किती छान, म्हणजे महादेवांना नाही सांगितलं ना तरीसुद्धा ते आपली इच्छा पूर्ण करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीची ही जी रात्र आहे ती महादेवाला म्हणजे जे शमी म्हणतो ना आपण, त्याचं पान चढवलं किंवा रुद्राक्ष असलं ते अर्पित केलं तरीसुद्धा आपली आर्थिक परिस्थिती व्यवस्थित होते आणि आर्थिक तंगी आपण म्हणतो ना ती दूर होत असते. आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि महादेवाला हे रुद्राक्ष व्हायचं आहे. नाहीच तुम्हाला जमलं तर जे मी 11 दिव्यांचा उपाय तुम्हाला सांगितलेला आहे तो तुम्ही नक्की करून बघा, नक्की नक्की तुम्हाला फरक जाणवेल. ज्या काही समस्या आपल्या असतात ना त्या सगळ्या समस्यांचं निवारण या 11 दिव्यांमुळे होत असतं. म्हणून तुम्हाला व्हिडिओमध्ये एक वाक्य नेहमी सांगितलेलं आहे की काहीच नाही जमलं, तुम्हाला काही वाचायला जमलं नाही किंवा दिवसभरात कोणतीच सेवा जमली नाही तर संध्याकाळच्या वेळेस म्हणजे रात्रीच्या वेळेस तुम्ही हे दिवे महादेवाच्या मंदिरात लावून तुमची प्रार्थना सांगा, तुमची इच्छा सांगा, नक्कीच पूर्ण होईल. आजचा व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.